काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साधू सत्पुरुष अध्यात्मविद्येचे जे दान करतात त्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. अन्नदान, प्राणदान, वस्तुरूपदान याचे मूल्यमापन काही प्रमाणात का होईना शक्य आहे, पण आत्मज्ञानाचा अधिकारी बनवणे, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता करणे याचे उतराई कोण कसा होऊ शकतो? समर्थ नसते तर आपले काय झाले असते या कल्पनेने व समर्थांविषयीच्या प्रचंड अपार कृतज्ञतेने कल्याणाचे अंतःकरण ओतप्रोत भरत असे. संत आनंदची केवळ, संत आनंदाचे स्थळ, नाना संतोषाचे मूळ, विश्रांतीची विश्रांती, तृप्तीची निजतृप्ती, भक्तीची फळश्रुती, संत समाधानाचे मंदिर, विवेकाचे भांडार, सायुज्य मुक्तीचे माहेर या साऱ्या संतरूपांची फलश्रुती कल्याणाच्या वाट्यास आली होती. त्यामुळे त्याची समर्थांवरील निष्ठा अमर्याद होती. समर्थ देखील अनेकदा कल्याणाची मुद्दाम परीक्षा घेत, त्यात तो उत्तीर्ण होणार याची त्यांना खात्री असे. केवळ लोकांच्या पुढे आदर्श असावा. ज्याने वासनेचे निर्मूलन करून या चौऱ्याऐंशी लक्षाच्या फेऱ्यातून वाचवले त्याच्याविषयी किती कृतज्ञ असायला हवे याचा एक मानदंड लोकांपुढे हवा म्हणून समर्थांनी ही परीक्षा घ्यावी. रामराय सकळ तीर्थांचे माहेरघर, मग त्यांची तीर्थयात्रा का करावी? श्रीकृष्ण ज्ञानाचा सागर, पण त्यांनी सांदीपनीच्या आश्रमात शिक्षण का घ्यावे? गणेश तर बुद्धीचे आणि विद्येचे आगर, पण व्यासांच्या श्लोकांचा अर्थ लावण्यासाठी त्याने अंमळ का थांबावे? कारण लोकांच्या समोर आदर्श हवा, मानदंड हवा. गुरुभक्तीचे नवल इहलोकी निर्मावे हे समर्थांचे स्वप्न. त्यासाठी कल्याणाची परीक्षा हे निमित्त. वैयक्तिक मोठेपण वाढवावे हा विचारही चित्ती नाही. तेव्हा समर्थांनी पारखून कल्याणास निवडले व सर्वस्व त्यास दिले.
एकदा समर्थ कल्याणास म्हणाले, कल्याणा, नैवेद्य तयार ठेव, तो वेळेपावेती घळीतून येतो. असे म्हणून समर्थ रामघळीत निघून गेले. कल्याणाने सकाळी लेखनक्रिया आटोपून उत्तम स्वयंपाक केला व रामरायास नैवेद्य दाखविला. नैवेद्य दाखवून दोन तीन तास झाले तरी समर्थांचा पत्ता नाही. आषाढाचा महिना. बाहेर धो धो पाऊस चाललेला. समर्थ येईपर्यंत कल्याण थांबत असे. ते जेवल्यावर मग भोजनप्रसाद ग्रहण करीत असे. त्या दिवशी कल्याणाने समर्थांची बरीच प्रतीक्षा केली. अखेर त्याने एका डब्यात सर्व नैवेद्य व्यवस्थित ठेवला. डोक्यावर इरले घेतले. तसाच तो रामघळीकडे चालत निघाला. चाफळच्या मठापासून रामघळ सुमारे तीन कोस अंतरावर. धो धो पावसाचा मारा अंगावर होत होता. वाटेत प्रचंड जंगल, वाघ-सिंहाची भीती. पण कल्याणाने तसेच ते सर्व अन्न घेतले व तो झपझप पावले टाकीत रामघळीकडे निघाला. समर्थ घळीत शांतपणे ध्यानस्थ बसले होते. मन त्या परब्रह्मात पूर्णपणे विलीन झाले होते. कल्याण रामघळीच्या तोंडाजवळ पोहोचला. त्याने ते इरले बाजूला ठेवले. भोजनसामग्री घळीत आणली. समर्थ पूर्ण तंद्रीतच होते. जणू त्यांचे मन उन्मनीत पोहोचले होते. कल्याणाने मधुर स्वरात भजन म्हणावयास प्रारंभ केला. तो गाऊ लागला. नमन श्रीगुरु निज पाया, साधक तारक उपाया, संकट दुर्घट अपाया, सोहं हंसा खूण पाया. पतित पावन ब्रीद गाजे, श्रवणे निर्भय मन माझे, भाविक सात्विक सुख माझे, षडरिपु मंदिर मग लाजे. अपार महिमा गुरुराया, बद्ध भवार्णव उतराया, कल्याण अनुभव विवराया, अनाथ हीनदीन उद्धराया. हळूहळू समर्थ देहभानावर आले. कल्याणाचा आवाज त्यांनी ओळखला. समोर भोजनसामग्री पाहिली. ते कल्याणास भजन संपल्यावर म्हणाले, बा कल्याणा, एवढ्या पावसात कसा आलास? वाटेत एखादे जनावर? महाराज, एक सिंह बसला होता वृक्षाखाली. सुस्तावलेल्या नजरेने दीर्घकाळ मजकडे पाहात होता. पण आपल्या कृपे काही संकट नाही उद्भवले. नंतर मग समर्थ, कल्याण दोघे भोजनास बसले. कल्याणांना समर्थांची पंगत लाभली. जेवणे आटोपल्यावर कल्याणांनी काही केळी तोडून आणली. समर्थांना केळी खूप आवडत. समर्थांनी व कल्याणांनी केळी खाल्ली. मग समर्थ त्यास म्हणाले, आम्ही आता तीन दीसपर्यंत येथे एकांत सेवन करणार. उद्यापासून येथे नैवेद्य आणू नये. आम्ही फलाहार.
नाही स्वामी, आपणासाठी मी रोज यावेळी नैवेद्य घेऊन येईन, अन्यथा मजला तीन दिवस उपवास करावा लागेल. कल्याणाची ही निष्ठा, गुरुभक्ती पाहून समर्थांचे अंतःकरण द्रवले. दुसऱ्या दिवशी कल्याणस्वामींच्या बरोबर वीस पंचवीस शिष्य रामघळीत जाण्यासाठी निघाले. समर्थांवरील श्रद्धा, भक्ती आणि प्रेम यात आपण कुठेही कमी पडत नाही हे दाखविण्यासाठी ही मंडळी रामघळीत मुक्काम करण्याच्या तयारीनेच निघाली होती. मजल दरमजल करीत सारेजण रामघळीत पोहोचले. कल्याण व अवघा शिष्य परिवार पाहून समर्थ म्हणाले, एकांतासाठी आम्ही येथे आलो तो येथे पण माणसांचा ससेमिरा पाठीशी आहेच. कल्याणस्वामी म्हणाले, पण महाराज, ही गर्दी हौशा नवशा गवशांची नाही. सारे जण आपले परमभक्त आहेत, म्हणून मजला कोणास नाही म्हणता येईना. होय महाराज, तुम्हाविन चाफळमठी राहणे म्हणजे जळाविन मासोळी राहणे ऐसे आम्हास जाहले, म्हणून आम्ही सारे लोक आज येथेच निवासास थांबणार, सारेजण म्हणाले. समर्थांनी त्यांना हसत हसत विचारले, अरे पण येथे भोजनाचा प्रबंध कोण कैसा करणार? त्यावर एका शिष्याने समर्थांचाच श्लोक आधार देऊन म्हटले, जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सारे चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. महाराज, तुमच्या सहवासात नामस्मरण घेत काळ कंठीला म्हणजे भोजनाचे सुद्धा विस्मरण होते. तेथे देहबुद्धीचा पूर्ण विसर पडतो. तुमचा सहवास म्हणजे पंचपक्वान्नांचे भोजन होय. असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण समर्थांनी परमपूज्य कल्याणस्वामींची घेतलेली परीक्षा ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.